जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ क्रमांक बारा आहे. आतापर्यंत आपले अकरा जी केचे व्हिडिओ झालेले आहे. आपल्याला लवकरच दहा हजार प्रश्नांची सिरीज कंप्लीट करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहिला प्रश्न पहा, टाइम वेस्ट न करता, कारण की टाइम हा खूप कमी आहे तुमच्याकडे, कारण की तुम्हाला रिव्हिजन करायला विद्यार्थी मित्रांनो वेळ मिळाला पाहिजे, म्हणूनच आपण ऑप्शन न वाचता डायरेक्ट उत्तर सांगतो. तुम्ही हा व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो चार चार वेळा पहा, प्रश्न पाठ करा, कारण की प्रश्न हेच प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जरी सोपे वाटले पण जेव्हा पेपर सोडवतो तेव्हा ऑप्शन हे आहे की हे आहे कन्फ्यूज होत असते विद्यार्थी मित्रांनो, म्हणून पूर्ण प्रश्न पाठ करून टाका. पंढरपूर हे कोणत्या नदीच्या काठावर आहे? उत्तर आहे भीमा. पुढील प्रश्न पहा, तानसा हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे ठाणे. पुढील प्रश्न पहा, जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे गोदावरी. त्यानंतरचा पुढील प्रश्न पहा, चिखलदरा हे पर्यटन स्थळ कुठे आहे? उत्तर आहे अमरावती. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, माळशेज घाट हा कोणत्या मार्गावर आहे? उत्तर आहे आळेफाटा टू कल्याण. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? नागपूर येथे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था हे विषय घटनेच्या कोणत्या सूचीत नमूद केले आहे? उत्तर आहे राज्य सूची. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, कोण राज्याचे घटनात्मक प्रमुख असतात? उत्तर आहे राज्यपाल. त्यानंतरचा पुढील प्रश्न, मानवातील जठराचा आकार हा सर्वसाधारणपणे इंग्रजीतील कोणत्या अक्षराचा मिळता जुळता आहे? उत्तर आहे जे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रकाशाचे अंगभूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे काय म्हणतात? उत्तर आहे अपवर्तन. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, अग्रमस्तिष्क मेंदूच्या भागाकडून प्रामुख्याने कोणते कार्य होते? उत्तर आहे विचार प्रक्रिया. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, मानवी हृदय हे किती कप्प्याचे बनले असते? उत्तर आहे चार. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ऑक्सिजनयुक्त रक्त कशाद्वारे हृदयाकडून सर्व शरीराकडे पुरवले जाते? उत्तर आहे महाधमनीमार्फत. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, वनस्पतीकडून पाण्याचे उत्सर्जन होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? उत्तर आहे बाष्पी बाष्पोत्सर्जन किंवा बाष्पी हा बाष्पोत्सर्जन. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, टेलिफोनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? उत्तर आहे अलेक्झांडर बेल. त्यानंतर बघा, विद्युतधारा मोजण्याचे एकक काय? विद्युतधारा म्हटलेलं आहे तर अँपियर. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा, कोण राज्याचे घटनात्मक प्रमुख असतात? आता कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. विद्यार्थी काही मुख्यमंत्री मारतात, कधी राष्ट्र राज्यपाल मारतात. तर उत्तर हे पाठच करून ठेवा, राज्यपालाचं उत्तर राहतं. गांधीजींनी चले जावचा लढा कोणत्या वर्षी सुरू केला? उत्तर आहे एकोणीसशे बेचाळीस साली. त्यानंतर आहे स्वामी विवेकानंदाचे गुरु कोण होते? उत्तर आहे रामकृष्ण परमहंस. ठीक आहे, हा प्रश्न टी सी एसने सुद्धा विचारला यावर्षी. कोणास पोर्तुगीज प्रवासी चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारतात जलमार्गाने आला आहे? तर उत्तर आहे वास्को the gamma. भारतात मुघल सत्ता कोणी स्थापन केली? उत्तर आहे बाबर. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, इंदिरा गांधी यांच्या आईचे नाव काय होते? उत्तर आहे कमला नेहरू. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, रामनाथ स्वामी मंदिराचे रामेश्वरम हे कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तामिळनाडू. त्यानंतर बघा, नेपाळ या देशाची राजधानी कोणती आहे? उत्तर आहे काठमांडू. पुढील प्रश्न पहा, कोणता पदार्थ उत्तम विद्युत वाहक नाही म्हणते? उत्तर आहे रबर. पुढील प्रश्न पहा, विद्युत बल्बमधील तारेच्या कुंडलाचा विलयबिंदू कसा असतो? उत्तर आहे अति उच्च. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करते त्याला काय म्हणतात? उत्तर आहे जनरेटर. पुढील प्रश्न पहा, सौर भट्टीमध्ये कोणत्या प्रकारचे आरसे वापरून सूर्यप्रकाश एकत्रित करून करून उष्णता निर्माण केली जाते? उत्तर आहे आंतरवक्र आरसा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, समोच्चता रेषा जवळजवळ असल्यास उतार कसा प्रकारचा असतो? उत्तर आहे तीव्र. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, समुद्राची खोली मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो? उत्तर आहे सोनार तंत्रज्ञान. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, साखरेचे केमिकल फॉर्म्युला कोणता आहे? तर सी ट्वेल्व एच बावीस ओ अकरा अशा प्रकारे हे लिहिलं जाते. टाईपमध्ये असं झालेलं आहे, पण हे असं लक्षात ठेवा, असं लिहिलं जाते. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारतामध्ये कोणाचा जन्म विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो? C V Raman. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, देशातील पहिले अणु विद्युत प्रकल्प कोणते? उत्तर आहे तारापूर. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, असोला मेंढा हा जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे चंद्रपूर. त्यानंतर पहा, सूर्यमालेतील पृथ्वी नंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता आहे? उत्तर आहे मंगळ. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस कोणता असतो? उत्तर आहे बावीस डिसेंबर. त्यानंतर पुढील प्रश्न, ग्राफाईट हे कोणत्या तत्वाचे स्वरूप आहे? उत्तर आहे कार्बन. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, यकृतामधून पित्तरस घेऊन तो पित्ताशयात संग्रहित करणारा अन्ननलिकेचा भाग कोणता? उत्तर आहे लहान आतडे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, कोणता वायूमुळे मुख्यत्वे ओझोन थराचा ऱ्हास होतो? उत्तर आहे क्लोरोफ्लोरोकार्बन. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे या. ओझोन दिवस कधी असतो? तर सोळा सप्टेंबर. हृदयाचे कार्य चालू आहे हे तपासण्यासाठी पुढील कोणते उपकरण असते? उत्तर आहे ई सी जी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, विद्युत दिव्यामध्ये कोणता धातूचा तंतू असतो? उत्तर आहे टंगस्टन. ठीक आहे.